नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसह चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल बघितलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य स्वयंबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट कि आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजरामध्ये दे सोयाबीनच्या भावा शंभर टक्के येणार ची तेजी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावा शंभर टक्के येणार तीनशे ची तेजी पण पंधरा डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजरामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजरामध्ये सोयाबीनच्या भावा शंभर टक्के दे� येणार तीनशे ची तेजी आणि या 300 च्या तेजी मध्ये अखेर पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा जास्तीत जास्त सामान्य स्वयंबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला, रपते ला या ठिकाणी ऑल करा याच्यामुळे व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजरामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशे ची पण पंधरा डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजरामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव शंभर टक्के येणार तीनशेची तेजी आणि या तीनशेच्या तेजीमध्ये अखेर पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार या प्रश्नाचं आता आपण या ठिकाणी घेऊया सविस्तर उत्तर તો બગા મિત્રાનો जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे ती आपल्याला दहा डॉलर आसपास दिसत आहे तुम्हाला सांगतो आंतरराष्ट्रीय बाजारामधील सोयाबीनची ही बाजारभाव पातळी निचांकी स्तरावरती आहे याच्या खाली आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव येण्याची शक्यता कमी आहे आणि आला तर तो जास्त काळ तिथं टिकणार नाही याचा अर्थ इथून पुढे आपण जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये तेजीचे चान्सेस जास्त आहेत आणि या तेजीमध्ये जर आंतरराष्ट्रीय बाजारात पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचा बाजार भाव हा साडे दहा डॉलर प्रतिभूषच्या पार गेला तर आश्चर्य वाटायला नको पण या तेजीचा काय देशातील सोयाबीनच्या भावाला फायदा होणार हे आता या ठिकाणी सविस्तर जाणून घेऊया तर बघा मित्रांनो देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची पातळी बघितली तर सध्याच्या कंडिशनला देशातील सोयाबीनचा भाव हा चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पंधरा डिसेंबर नंतर सोयाबीनचा भाव जर साडे दहा डॉलर प्रतिभूषेस पार झाला तर देशामध्ये शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव वाढणार याबद्दल शंका नाही पण किती वाढणार मग खरं तीनशे तेजी येणार का हे समजून घेऊया तर बघा मित्रांनो आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की महायुतीला जे घवघवीत यश या आपल्या पावन मायभूमीमध्ये मिळालं त्यामागचं कारण म्हणजे सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांध आणि याच्यामुळे महायुती सरकार पंधरा डिसेंबरनंतर हमी भावावरती मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी सुरू करणार यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार शिवाय मॉइश्चर कमी झाले ऑइल मिलवाल्यांना सोयाबीनची आवश्यकता आहे आणि व्यापारी सुद्धा सोयाबीनचा स्टॉक करण्यासाठी सोयाबीन खरेदीचा विचार करत आहेत ओव्हरऑल सिच्युएशन एवढंच सांगते की पंधरा डिसेंबर नंतर या तीन चार अनुकूल कारणांमुळे देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्यासाठी अति अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते या अनुकूल परिस्थितीमध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव पंधरा डिसेंबर नंतर या ठिकाणी तीनशे रुपयांनी वाढला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे मग या तीनशेच्या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार या प्रश्नाचं उत्तर आहे की पंधरा डिसेंबर नंतर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार तीनशे ते चार हजार सातशे दरम्यान राहण्याची आहे दाट शक्यता विक्री कधी करावी या प्रश्नाचं उत्तर आहे की जेव्हा सोयाबीनचा भाव पंधरा डिसेंबर नंतर साडेचार हजार पार जाईल त्यानंतर प्रत्येक तेजीवरती जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एक व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र म्हणत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मपासून खूप खूप आभार